घडलं ते खूप वाईट घडलं, पण दुःख करावयास अवधी नाही. राज्याची घडी विस्कटता कामा नये, एवढे पहा.
अजूनही काही विस्कटायचं बाकी राहिलंय का अनाजी पंत? रायगडाची महाद्वार बंद केली म्हणून तुमची पाप झाकणार आहेत थोडीच.
घ्या, बोलले बाळाजी, म्हणे आम्ही पाप केली. बोला हो बोला, चिटणीस ना तुम्ही. आमची पाप लिहूनही ठेवा खातेवहीत.
सारा लेखा जोखा आहे, दाखवू वाचून. महाराज मोहिमेवरून आल्यानंतर खजिन्यामध्ये सरकारी जमा किती होते आणि तुमच्या शेल्याच्या गाठी त्यातल्या किती पुरचुंड्या बांधल्या जातात हे सारं माहिती आहे आम्हाला.
बाळाजी,
मागे त्या इंग्रज गव्हर्नराने महाराजांसाठी नजराणा पाठवला तर तेवढाच नजराणा तुम्ही स्वतःसाठी मागून घेतलात त्यांच्याकडून. त्याशिवाय म्हणे काम होणार नाही त्याच. म्हणजे महाराजांपेक्षा तुम्हीच महाराजे मोठे. खरी गोष्ट ही आहे की शंभूराजे तुमचे हे गैरव्यवहार उघडकीस आणतील म्हणून तुम्हाला ते गादीवर नको आहेत.
चुकता आहात बाळाजी पंत. अहो, देवाला नैवेद्य दाखवताना चार दोन शिंतोडे स्वतःच्या अंगावर घेतले उडवून तर आपल्यालाही देव पण लाभत. आणि महाराजांनी कधी काही तक्रार केली होती का? आम्ही निष्कलंक आहोत महाराजांच्या आशीर्वादाने.
हे समजा आता उगाळायची काही गरज आहे का? जे झालं ते कसं निस्तरायचं ते बघा. गडाची दारं बंद आहे ती, म्हणून लोकांनी कळायचं राहणार आहे थोडी. अव खाली पाचाडवाडीत जत्रा फुलल्यागत लोक जमल्यात. राजांचं काय झालं तेवढं सांगा म्हणून विचारतात. आम्हाला तरी गड उतरून जायची बी भीती वाटायला लागली.
घाबरू नका हिरोजी, लोकांमध्ये काय पेरायचं ते आम्ही पेरून दिलंय.
हे आपल्याला छान जमतं अनाजी पंत. लोकांमध्ये अफवा पेरून द्यायच्या. मागे शंभूराजांच्या बदफैलीपणाच्या कागाया उठवल्या, आता काय नवीन?
धर्मराज्य उभं करताना अधर्माचा सहारा कधी कधी घ्यावा लागतो बाळाजी पंत. श्रीकृष्णाने काय केले? धर्माचे सगळे नियम मोडूनच कौरवांचा नाश करविला ना.
पुढे काय करायचं ते बोला.
काहीही करा, पण तो कलीचा अवतार तो शंभू या गादीवर येता कामा नये.
अनाजी पंत, हो वारसा हक्काने शंभूराजे.
वारसा हक्क म्हणाल तर तो या हिरोजी फर्जंदांचाही आहे. शिवरायांचे रक्ताचे भाऊच नाही, दासीपुत्र असले म्हणून काय झाले? या गादीवर ते बसू शकत नाही.
पंत, तुमचं मन मोठ म्हणून मान आमासने देतायसा, पण एवढा अधिकार असून बी या आधी साधी सरदारकी बी लाभली नाही आम्हाला.
बघा हिरोजी, सत्याची कास धरून चालणाऱ्या या बाळाजी पंतांना तुमच्यावर झालेला हा अन्याय दिसत नाही. अहो, महाराजांची आग्र्याहून सुटका झाली ती फक्त तुमच्यामुळे. महाराज पेठाऱ्यातून निसटताना तुम्ही त्यांच्या जागी त्यांचं सोंग घेऊन झोपलात. सापडला असता तर गर्दन मारली गेली असती. एवढा स्वराज्यासाठी त्याग तुमचा.
नाकारत नाही आम्ही. पुढे बोला.
धर्मराज्य उभे राहिले पाहिजे, जिथे सर्वांचे अधिकार अबाधित राहतील. शंभू राजांसारखा क्रोधिष्ठ गादीवर आला तर वेदमंत्रांनी सुचिरभूत केलेलं हे महनमंगल सिंहासन जळून खाक होऊन जाईल.
पंत, अगदी खरं बोलला बघा तुम्ही.
बाळाजी पंत शंभूराजे शाक्तपंथी, त्या कब्जी कलुषाच्या नादाने अघोरी कलशाभिषेक त्यांनी शृंगारपुरी करून घेतला आणि त्याच्या जारण मारण मंत्राने आपले महाराज गेले. हे तुम्हीही नाकारू शकत नाही.
शंभूराजे अघोरी मंत्रतंत्र करतात हे ऐकलंय, पण
अहो, प्रत्यक्ष बापाला मारलं शंभूराजेंनी मंत्रतंत्राने. ते तुम्हा आम्हाला का सोडतील? पण आम्हीही तपोनिष्ठ ब्राह्मण आहोत. त्याच्या मंत्रांनी आमचं तेजोवलय संपुष्टात येणार नाही.
होय होय.
हम्म या पृथ्वी तलावर देवादिकांचं राज्य उभं करायचं तर त्यासाठी आपल्यासारखा ब्रह्मवृंद पुढे आला पाहिजे. या असुरी शाक्तवर्णीयांशी सामना करून ही लढाई आपण जिंकायला हवी. आमचा शंभूराजेंशी संघर्ष आहे तो एवढ्याच साठी.
पंत,
आई साहेब, <laughs> आपण इथे येण्याची तसदी कशासाठी?
पंत, स्वारीनं जाऊन काही दिवसच झाले आणि रायगडावरच्या या सगळ्या घडामोडी पाहता.
घडामोडी जलदच व्हायला हव्यात आई साहेब. त्या असुरी कलीने काही जाळं फेकण्यापूर्वी शंभूराजेंच्या अटकेचे प्रमाण निघायला हवे.
पंत, कोणाला अटक करताय? छत्रपतींच्या वारसाला?
<laughs> आपला सात्विक संताप आम्ही समजू शकतो आई साहेब. आपण पाक दिलाच्या आहात. शंभूराजांवर आपण पुत्रवत प्रेम केले.
ते आमचे पुत्र आहेतच. त्यांचे अधिकार आम्ही कधीच डावलले नाही. आमच्या रामराजांना राज्यपद मिळावं हा अट्टाहास आम्ही केला, पण त्याच बरोबरीनं
तेव्हाची परिस्थिती वेगळी होती आई साहेब. मात्र आता रयतेला शंभूराजे इथं नकोय. गेल्या काही वर्षात थोरले महाराज सतत आजारी पडत होते, तर शंभूराजांनीच त्यांच्यावर विषप्रयोग केला असावा अशा अफवा सतत उठत होत्या.
त्या अफवा आपणच पसरवल्या नसतील कशावरून अनाजी?
राजकारणात असतील आणि नसतील या तर्कांना फारसा अर्थ नसतो बाळाजी पंत. थोरले महाराज गेले आणि शंभूराजे आज आरोपीच्या पिंजऱ्यात उभे आहे, हे आजचं वास्तव.
आम्हाला हे मान्य नाही.
<laughs> आई साहेब, या रायगडावरच्या सात महालातून आपण कधी बाहेर गेलाच नाही, पण इथल्या कवाडातून बाहेर पडणारा वारा बारा मावळात संचार करतो आणि आता तर त्या वाऱ्यावर बातमी सुटली आहे. स्वतः सोयराबाई मातोश्रींनीच स्वतःच्या पुत्रास राजगादी मिळावी यास्तव शिवरायांना विष खाऊ घातलं.
काय
आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहण्याचा आपल्याला शौक आहे का आई साहेब?
पंत, हे असलं काही नका हो असे वागू.
इथं रामराज्य आणण्यासाठी हा अनाजी काहीही करेल. तुर्ता शंभूराजेंच्या अटकेचे खलिते आम्ही पन्हाळगडी धाडत आहोत. आपले बंधू सेनापती हंबीरराव मोहितेंनाही आम्ही निरोप पाठवला आहे. त्यांची संमती आहे. म्हणजे अष्टप्रधानांसोबत सैन्यदलही आपल्या बाजूने आहे. <laughs> आई साहेब, आपण फक्त राजाराम साहेबांच्या माथ्यावर राज्याभिषेकाची सोडण्याची तयारी करा. सारे आपल्या मनासारखे होऊन जाईल. <laughs>
अनाजीने घातला खोडा.